काका, इथं कोणती कसली समाधी होती काका इथं? या जागेवरती काका इथं समाधी कसली होती?
जळोजी मळोजी.
बरोबर, पण ती या ठिकाणी नाही आहे आता. काय झालं काय समजायला मार्ग नाही आहे.
त्याचा जाब विचार आहे पाहिजे.
कुठं गेली ती समाधी? हीच ती जागा आहे, हीच ती जागा आहे, या ठिकाणी समाधी होती.
नमस्कार, जय श्री विश्वकर्मा. मी सत्यप्रकाश आडोळकर, राहणार पंढरपूर. दुपारी एक काहीतरी व्हॉट्सअपला पोस्ट आली असं मला माझ्या आप्तेष्ट मंडळींनी फोन करून सांगितलं. मी सध्या व्हॉट्सअपवरती नाही, जरी बघितलं तरी ते कधी महिना दोन महिन्यातून एकदा व्हॉट्सअप बघतो. पोस्ट अशा स्वरूपातली होती की संतबंधू जळोजी मळोजी महाराजांची समाधी गायब करण्यात आलेली. आता ह्या गोष्टीची वास्तविकता पहिल्यांदा पडताळल्याशिवाय मी हा व्हिडिओ बनवत नाही आहे. संतबंधू जळोजी मळोजी महाराजांची समाधी आहे त्या ठिकाणी आहे. आमचे बंधू साईप्रसाद आडोळकर आत्ताच एक 10 मिनिटापूर्वी तिथं जाऊन त्या गोष्टीची शहानिशा करून आले. त्यांनी व्हिडिओ देखील बनवला. पण त्या समाज बांधवांना पण मी धन्यवाद देतो की ज्यांनी अशी जागरूकता दाखवून ही गोष्ट निदर्शनास आणून दिली. पण ती गोष्ट चुकीची होती, ही पण गोष्ट तितकीच सत्य आहे. ज्या लोकेशनला ते संत बंधू जळोजी मळोजी महाराजांची समाधी पाहत आहेत त्या लोकेशनला ते समाधी नाही आहे, तर ती मंदिराच्या अपोजिट बाजूला पाहत होते. तर पुंडलिक मंदिराच्या करेक्ट समोर साईडला जे लोहदंड तीर्थ आहे त्याच्या मागच्या साईडला बरोबर मध्यभागी संत बंधू जळोजी मळोजी महाराजांची समाधी आहे आणि ती इंटॅक्ट आहे, त्याला काही धोका पोचलेला नाही. आणि मी सर्वांना याची एक खात्री देऊ इच्छितो की संत बंधू जळोजी मळोजी महाराजांची समाधी ही काय 10-20 वर्षातली समाधी नाही, ती 17व्या शतकातली समाधी आहे आणि ही पुरातत्व खात्याने संवर्धित केलेल्या वास्तू आहेत त्यापैकी एक वास्तू आहे. वाळवंटातल्या सर्व ज्या पुरातन वास्तू आहेत त्या पुरातत्व खात्याने संवर्धित केलेल्या आहेत. त्यांना कोणीही बदल पण करू शकत नाही आणि त्यांना कोणी हटवूही शकत नाही. पण मळोजी महाराजांची समाधी ही फक्त पंढरपूरवासियांची नसून महाराष्ट्रच नाही तर विश्वकर्मा समाजामध्ये जन्मलेल्या प्रत्येकाच्या हक्काची ही समाधी आहे. ज्याप्रमाणे राईट्स आहेत त्याप्रमाणे प्रत्येकाच्या ड्युटीजसुद्धा आहेत. त्या बाबतीत त्या प्रत्येकाने त्या त्या ठिकाणी जाऊन परफॉर्म करणं गरजेचं आहे. जर करत नसाल तर ते केल्या पाहिजेत. पंढरपूरवासी नक्कीच ते करतायत, फक्त त्याला काही मतभेद वगैरे त्याचं हे असल्यामुळं थोडंफार त्याचा जो ज्याप्रमाणे विस्तार व्हायला पाहिजे तो होत नाही आहे, ही पण खंत मी इथे व्यक्त करतो. पण महाराष्ट्रातील सगळा समाज याच्यावर पंढरपूरवासियांची देखील आशा आहे की त्यांनी देखील सहकार्य त्या बाबतीत करावं आणि पूर्ण महाराष्ट्राच्या सहकार्याशिवाय पंढरपूरमध्ये देखील कार्य घडणार नाही ह्याचं पण मला जाणीव आहे. तरी सर्वांना मी ज्यांनी ज्यांनी ही गोष्ट निदर्शनास आणून दिली त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. पण ज्यांनी याचा गैरफायदा घेत काही चुकीचे विधानं केले त्याबद्दल पण त्यांनी पण आपला एक छोटा भाऊ मोठा भाऊ म्हणून ते लक्षात घ्यावं आणि कृपया पोस्ट टाकताना व्यवस्थित टाकाव्यात ही मी नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय श्री विश्वकर्मा. तर मंडळी, व्हिडिओ जी समाधी पाहत आहात ते थोरले बंधू आहेत आमचे साईप्रसाद. ते बातमी कळताच तिथे गेले स्वतः, त्यांनी तो व्हिडिओ बनवला जेणेकरून प्रत्येकाच्या मनामध्ये एक शंका होती आणि रुखरुख होती की आपल्या आराध्य संत बंधू जळोजी मळोजी महाराजांची समाधी गायब झाली गेली की काय. तर ते लोकेशन चुकीचं होतं, त्यामुळे तो गैरसमज निर्माण झाला होता. ही आहे समाधी. आत्ताच आजचाच हा व्हिडिओ आहे. संत बंधू जळोजी मळोजी महाराजांची समाधीचं लोकेशन लक्षात ठेवा. भक्त पुंडलिक मंदिराच्या समोरची जी साईड आहे, म्हणजे नदीच्या साईडची बाजू, त्याच्या समोरच्या बाजूला आणि जे लोहदंड तीर्थ आहे त्याच्या मागच्या बाजूला, नदीच्या उलट्या बाजूला, म्हणजे बरोबर भक्त पुंडलिक मंदिर आणि लोहदंड तीर्थ याच्या बरोबर मधल्या बाजूला संत बंधू जळोजी मळोजी महाराजांची समाधी आहे आणि ती आहे तशी आहे. तिला कुठली क्षती, इजा आणि काढून टाकण्याचा काही प्रयत्न झालेला नाही, याची सर्वांना मी खात्री देतो. धन्यवाद. जय श्री विश्वकर्मा.